संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही ड्रग्ज विरुद्ध मोठी लढाई लढणार असून नवी मुंबईपासून सुरू झालेली ही मोहीम इतरही ठिकाणी चालणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नशामुक्त नवी मुंबई अभियानाच्या शुभारंभावेळी दिली. यावेळी त्यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाला. सुप्रसिद्ध सिने अभिनेते जॉन अब्राहम हे नशामुक्त नवी मुंबई अभियानाचे अँबॅसिडर आहेत. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, नशामुक्त नवी मुंबई ही मोहीम सुरू झाली आहे. वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे, टोल फ्री लाईनच्या माध्यमातून या संदर्भातील माहिती प्राप्त करून त्यावर कारवाई करणे, संदिग्ध असणाऱ्यांवर कारवाई करणे आणि नव्या पिढीला ड्रग्जपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न या मोहिमेद्वारे करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने अपराधी ड्रग्ज आणण्याचा प्रयत्न करतात, पण पोलीस त्यांच्या सगळ्या नवीन पद्धती शोधून त्यांच्यावर कारवाई करत आहेत. मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयांनी गेल्या वर्षभरात ड्रग्जच्या विरुद्ध विक्रमी कामगिरी केली. पंजाबसारख्याच महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्जचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या विरोधात आपण प्रभावीपणे कारवाई केल्यास हे थांबवू शकतो. ही कारवाई आता सुरू केली आहे, असे म्हणाले.
आता आपल्या आयुक्तांनी सांगितलं की कशा प्रकारे काही फॉरेनर्स इथे पेडलिंग करतात, पण आता त्याच्या पलीकडचे चॅलेंजेस देखील तयार झाले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेसेस तयार होत आहेत. Instagram is a market place where people are selling drugs. व्हॉट्सॲपवर याचे व्यवहार होत आहेत, सोशल मीडियातनं व्यवहार होत आहेत, कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी होते आहे. We are fighting a war which is unusual. हा युज्युअल वॉर नाही आहे. शत्रू जो समोर दिसतो त्याच्याशी लढण्याकरता त्याच्यापेक्षा जास्त ताकद लावून आपण लढू शकतो, पण जो शत्रू दिसत नाही त्याच्याशी लढायचं असेल तर समाजाला एकत्रितपणे पुढे यावं लागतं, समाजाची शक्ती निर्माण करावी लागते, तेव्हाच अशा प्रकारच्या न दिसणाऱ्या शत्रूचा मुकाबला आपण करू शकतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या शत्रूचा मुकाबला करण्याकरता ही व्यवस्था आज या ठिकाणी उभी होते. आज जो आपल्याला टोल फ्री नंबर सांगितलेला आहे, हा टोल फ्री नंबर याकरता आहे की आपल्यापैकी कोणालाही कुठेही अशा प्रकारची शंका आढळली, अशा प्रकारचा व्यवहार आढळला तर आपण त्या नंबरवर सांगितलं पाहिजे. आणि हा 100% it is ensured की आपली आयडेंटिटी कुठेही डिस्क्लोज होणार नाही. पण ही खरं आहे की आपण स्वतः कदाचित ड्रग पेडलरशी लढू शकणार नाही, ड्रग मेनेसशी लढू शकणार नाही, पण त्या लढाईमध्ये आपण एक सैनिकाचं काम करू शकतो, त्या लढाईमध्ये एका इन्फॉर्मरचं काम आपण करू शकतो.
आणि ते जरी आपण केलं तरी ती एक अत्यंत मोठी समाजाची सेवा असेल. ती देखील आजच्या काळामध्ये ड्रग ॲडिक्शनच्या विरुद्ध लढणं ही खऱ्या अर्थानं देशभक्ती आहे. आपण देशभक्त म्हणून त्या ठिकाणी हे काम करू शकणार आहोत.
यावेळी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश पालदी, आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी, पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
माणसाने मनाशी बाळगलेली ध्येय पूर्णत्वाला जातात, त्याच्यातून जी किंवा ती करताना जी नशा येते ना, ती खरी नशा असते. ह्या नशा सिगरेट, दारू, बियर, रम, जिन, विस्की ह्या सगळ्या बकवास आहेत. आणि म्हणून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या विद्यमाने ही सुरू झालेली नशामुक्ती अभियान हे यशस्वी होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही. मी भारंबे साहेबांना बोललो की आपली APMC एक कृषी उत्पन्न बाजार समिती, ती भाजीच्या ट्रकमधून किंवा फलांच्या ट्रकमधून किंवा कांदा बटाट्यामधून ते नशा येत नाही, परंतु अन्नधान्य आणि मसाल्याच्या माध्यमातून येणाऱ्या ट्रक ह्या APMCमध्ये त्याच्यातून तो म्हणजे अफीम, चरस
म्हणजे अफीम, चरस, गांजा तिथे येत असतो. आणि सुदैवानं शिंदे नावाचे ती पोलीस इन्स्पेक्टरची भारंबे साहेबांनी नेमणूक केली, he is also alert. आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणच्या गोष्टी पकडल्या जातात हे पोलिसांच्या सतर्कतेचं लक्षण आहे.
ती पकडल्या जातात.
आणि अशाच प्रकारचे पोलीस यंत्रणा सतर्क राहिली तर निश्चितपणे आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू असा विश्वास व्यक्त करतो.
आता हा ड्रग्ज फ्री मुंबई जे मी सुरुवात केली होती की 2 वर्षांपासून याचं पूर्ण ॲनालिसिस केलं आणि आपल्या इथे बघितलं की जे मेन सप्लायर्स आहेत, जे पेडलर्स आहेत, ड्रग सप्लाय करणारे, हे अनफॉर्च्युनेटली आफ्रिकन कॉन्टिनेंटमधून आलेले, वेगवेगळ्या विजांवर ह्या ठिकाणी आलेले, they turn into peddling. तर त्यांच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात मॅसिव्ह रेड्स, जवळजवळ 6 मॅसिव्ह रेड्स गेल्या 2 वर्षभरात केलेले आहेत. हजाराच्या वर आफ्रिकन्सला आपण ह्या ठिकाणावरून डिपोर्ट केलेलं आहे. 1000 तर डिपोर्ट केलेले आहेत, त्याच्या भीतीने 1000 तर डिपोर्ट केलेले आहेत, त्याच्या भीतीने उरले सुरलेले अधिकतर बाहेर इथून पळून गेलेले आहेत आमच्या हद्दीतून. आता आमच्या इथे जवळजवळ 150 आफ्रिकन्स आहेत, त्याचं मॅपिंगसुद्धा आम्ही केलेलं आहे आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा करत असतो, जेणेकरून त्यांचे विजाज व्हॅलिड आहेत की नाही, ते जेन्युइन त्याच पर्पजसाठी या ठिकाणी आहेत की नाही. या व्यतिरिक्त इतर सुद्धा बरेचसे उपक्रम आमचे चालू असतात.